नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बॅचलर ऑफ फार्मसी B.Pharm अर्थात डिग्री जी आहे 4 वर्षाची, त्याच्यासाठी फायनल मेरिट लिस्ट आहे ते पब्लिश झालेलं आहे आणि आता 5 तारखेपासून 7 तारखेच्या दरम्यान तुम्हाला कॅप राऊंड 1 पहिल्या प्रवेश फेरीसाठी ऑप्शन फॉर्म अर्थात कॉलेजची यादीही द्यायची आहे. अर्थात कॉलेजची यादी देण्यापूर्वी तुमच्याजवळ जर कॉलेजची लिस्ट नसेल, महाराष्ट्रातील सर्व कॉलेजची लिस्ट किंवा स्पेसिफिकली तुमच्या जिल्ह्यातील किंवा गव्हर्मेंट, सेमी गव्हर्मेंट किंवा या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेज, ॲटोनॉमस अशा पद्धतीनं कॉलेजची यादी कशा पद्धतीनं शोधायची हे या व्हिडिओमध्ये डेमो स्वरूपात दाखवणार आहे. अगदी ज्या पद्धतीनं कॅपराऊंडचा ऑप्शन फॉर्म भरत असताना तुम्हाला तिथं कॉलेजची नावं सिलेक्ट करताना जो पर्याय येतो, जो फिल्टर येतो, तशाच पद्धतीने इथं देखील तुम्हाला फक्त कॉलेजची नावं शोधायची असतील तर त्यासाठी या वेबसाईटची हेल्प होणार आहे. ऑप्शन फॉर्म भरणं हा पुढचा भाग आहे, त्यापूर्वी कॉलेजची नावं शोधणं गरजेचं आहे. तुमच्याजवळ काही कॉलेजची नावं असणं गरजेचं आहे. त्याशिवाय आजच या ठिकाणी मी साधारणपणे 9, 9:30 किंवा आज काही वेळात मी एक व्हिडिओ पब्लिश करेल की ऑप्शन फॉर्म भरण्यापूर्वी काही काळजी घ्यायची आहे, ऑप्शन फॉर्म भरताना काही चुका टाळायच्या आहेत, तर तो व्हिडिओ पाहूनच मग काळजीपूर्वक ऑप्शन फॉर्म भरा. सध्या फक्त कॉलेजची नावं कशा पद्धतीनं शोधायची आहेत, तुमच्याजवळ काही कॉलेजची नावं शोधायची असेल, त्या कॉलेजची माहिती घेण्यासंदर्भात कुठे कोणतं कॉलेज आहे ही माहिती घ्यायची असेल तर कशा पद्धतीनं घ्यायची हे दाखवत आहे. यापूर्वी देखील या पद्धतीचा व्हिडिओ एक दाखवलेला होता, पण बऱ्याच जणांनी तरी देखील कमेंट केलेली की कॉलेजची यादी कुठे पाहता येईल, सर्व कॉलेजची नावं कशी पाहता येईल, म्हणून व्हिडिओ बनवत आहे. तर तुमचं बी फार्मचं ॲडमिशनचं पोर्टल आहे, त्याच्यापूर्वी CET सेलचं कॅपराऊंड ॲडमिशन पोर्टल, जिथं सर्व जे काही ॲडमिशन प्रोसेस आहेत, टेक्निकल एज्युकेशन, हायर एज्युकेशन, सर्व ॲडमिशनसाठी जे काही कॅपराऊंडचं पोर्टल आहे त्यावरती यायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे किंवा गुगलवरती CET sale असं सर्च केलं तर पहिली वेबसाईट ही येते. त्यावरती गेल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बाजूला डॅशबोर्ड दिसतोय, ज्या काही हॉरिझॉन्टल लाईन दिसत आहेत त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली गेल्यानंतर इथं बघू शकता सर्च इन्स्टिट्यूट म्हणून एक पर्याय दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करा. सर्च इन्स्टिट्यूटवरती गेल्यानंतर आता इथे पहा डिपार्टमेंट म्हणून दिसतंय, ते ऑल केलेलं आहे, तर ते ऑल ऐवजी तुम्ही काय करा, फक्त या ठिकाणी तुम्हाला टेक्निकल एज्युकेशन करायचं आहे, फार्मसी टेक्निकल एज्युकेशनमध्ये येतं. त्यानंतर कोर्स सिलेक्ट करायचा आहे, त्यामध्ये या ठिकाणी बघा वेगवेगळे कोर्स दिसत आहेत. तुम्हाला फक्त फार्म डीचे कॉलेज शोधायचे आहे, डॉक्टर ऑफ फार्मसी तर फार्म डी करा. आपल्याला या ठिकाणी बी फार्मचे कॉलेज शोधायचे आहेत म्हणून खाली या आणि बॅचलर ऑफ फार्मसीवरती क्लिक करा. त्यानंतर सब कोर्स वगैरे काय ते ऑल ठेवा. इन्स्टिट्यूट स्टेटस, आता यामध्ये तुम्हाला फक्त गव्हर्मेंट पाहिजेत, गव्हर्मेंट एडेड पाहिजेत, युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट पाहिजे, युनिव्हर्सिटी मॅनेज पाहिजे, अनएडेड, एडेड, तर हे ऑलच ठेवा. फक्त जर स्पेसिफिकली तुम्हाला गव्हर्मेंट कॉलेज वगैरे शोधायचे असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला या पद्धतीनं हे करायचं आहे, म्हणजे गव्हर्मेंट हवं तर गव्हर्मेंट अशा पद्धतीनं पर्याय निवडायचा आहे. मायनॉरिटी स्टेटस हे पण ऑल ठेवा. जर तुम्ही मायनॉरिटीमध्ये येत असाल, म्हणजे जर तुमची भाषा मराठी सोडून इतर कुठलीही भाषा असेल किंवा या ठिकाणी तुमचा धर्म हिंदू सोडून इतर कुठलाही धर्म असेल तर तुम्ही मायनॉरिटीमध्ये येता. फक्त मायनॉरिटीचे कॉलेज शोधायचे असतील तर इथे स्पेसिफिक मायनॉरिटी निवडा, अदरवाईज इथे ऑल ठेवा. त्यानंतर जे काही ॲटोनॉमी स्टेटस आहे ते पण या पद्धतीनं तुम्ही ऑलच ठेवा. ॲटोनॉमस कॉलेज म्हणजे काय, स्वायत्त संस्था असतात, त्यांचे त्यांचे ते पेपर काढतात, त्यांची स्वतःची युनिव्हर्सिटी असते. तर ॲटोनॉमस वगैरे काही करू नका, इथे फक्त ऑलच ठेवा आणि सर्च म्हणा. आता सर्च म्हणल्यानंतर काय होणार आहे पहा, या ठिकाणी महाराष्ट्रातील सगळ्या कॉलेजची नावं आलेली आहेत. इथे बघू शकता तुम्ही, जिल्हा जो आलेला आहे सुरुवातीला अमरावती आलेला आहे. अमरावतीमध्ये जे गव्हर्नमेंट कॉलेज आहे त्याचं नाव आहे, त्यानंतर JSPM college आहे. अशा पद्धतीने ही कॉलेजची यादी आलेली आहे. अर्थात आता या कॉलेजच्या यादीमध्ये स्पेसिफिक जिल्हावाईज जर तुम्हाला शोधायचं असेल, पुन्हा तुमच्या फोनवरती गुगल क्रोम लॉग इन आहे तर इथेच तुम्हाला काय करायचं आहे, बाजूला जे 3 डॉट दिसत आहेत याच्यावरती करा, सर्च करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर फाइंड इन this page म्हणा आणि आता या ठिकाणी स्पेसिफिकली तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी मी सांगली टाकत आहे, SANGLI Sangli. अशा पद्धतीनं सांगली टाकल्यानंतर या ठिकाणी मला 36 ऑप्शन सांगली जिल्ह्यातले दिसत आहेत. तर आता हे जे ऑप्शन दिसत आहेत वन बाय वन तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी सांगलीमधील कॉलेज या ठिकाणी पाहायला तुम्हाला मिळतील. ओके, ठीक आहे. अशा पद्धतीने जिल्हा वाईज तुम्ही कॉलेज शोधू शकता. सिटीचं नाव माहीत असेल तर सिटीचं नाव टाका, अशा पद्धतीने मिळेल. आणि फार्म डी जर शोधायचं आहे फक्त फार्म डीवरती करा, अशा पद्धतीने तुम्हाला कॉलेजची यादी शोधता येईल. अशा पद्धतीने कॉलेजची नावं शोधल्यानंतर एक तुम्ही तुमची यादी बनवा. ती यादी बनवल्यानंतर पुन्हा त्यामध्ये काही त्या कॉलेजविषयी माहिती घ्या. त्या कॉलेजच्या वेबसाईटला जाऊ शकता, गुगलवरती नाव सर्च केलं तर कॉलेजची वेबसाईट येऊन जाईल. कॉलेज कधी एस्टॅब्लिश झाले पहा, त्यानुसार कॉलेज किती वर्ष जुनं आहे समजेल. जर कॉलेज जवळ असेल तर कॉलेजला व्हिजिट करा आणि या पद्धतीनं कॉलेजबाबत सगळी सविस्तर माहिती घ्या. कॉलेजबाबत कोणकोणते फॅक्टर पाहायचे आहेत ॲडमिशन घेण्यापूर्वी किंवा ऑप्शन फॉर्म सबमिट करण्यापूर्वी कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची याबाबत एक वेगळा व्हिडिओ मी पब्लिश करणार आहे. मोठा लेंदी व्हिडिओ असेल, पण त्या ठिकाणी अशा काही सूचना दिलेल्या आहेत जेणेकरून तुमचं कॉलेजचं नाव सिलेक्ट करताना किंवा कॉलेज निवडताना चुका होणार नाही. तर तो व्हिडिओ देखील पाहून घ्या, तो लवकरच या व्हिडिओनंतर पब्लिश होईल. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि लक्षात ठेवा, इथे जे कॉलेजची यादी शोधताय ती आत्ता शोधल्यानंतर फायदा काय होईल, ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरताय त्यावेळेस तुमच्याजवळ एक फिक्स यादी असेल, एक फिक्स सिक्वेन्स असेल की मी ही ही कॉलेजेस टाकणार आहे. ठीक आहे, तर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्या सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.